सांगली लोकसभेत प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या नेत्यांची सभा पार पडली. यावेळी भाषणामध्ये बोलताना शरद पवार यांनी स्वर्गीय आर.आर. आबा पाटील यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच त्यांनी आबांच्या राजकीय एंट्रीचा खास किस्साही सांगितला. आर.आर. आबा म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, प्रामाणिक काम करण्याची वृत्ती. मला आठवतंय, एक दिवस सांगलीला आलो होतो, तिथे विद्यार्थ्यांची एक सभा होती. या सभेमध्ये भाषण करायला अनेक तरुण उभे राहिले. या तरुणांमध्ये एक तरुण बोलायला उभा राहिला. त्यांनी अतिशय चांगलं भाषण केलं. मी चौकशी केली, भारी गडी दिसतोय, लक्ष ठेवलं पाहिजे. ते दुसरे कोणी नव्हते, आर.आर. पाटील होते, असं शरद पवार म्हणाले.
क्षेत्रात मोलाची कामगिरी कोणी केली असेल तर स्वर्गीय आर.आर. पाटलांची उल्लेख करावा लागेल. आज सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, प्रामाणिकपणानं काम करण्याची दृष्टी. मला आठवतं आहे, एक दिवशी मी नाशिकला सांगलीला आलो होतो आणि विद्यार्थ्यांच्या तरुणांच्यामध्ये तिथे एक सभा होती आणि त्या सभेमध्ये भाषण करायला अनेक तरुण लोक उभे राहिले आणि त्याच्यात एक तरुण नुसता असा बोलायला उभा राहिला. अतिशय चांगले उभं राहा त्यांनी भाषण केलं. मी चौकशी केली, हे कोण बाबा, हा भारी गडी दिसतो, याचं लक्ष ठेवलं पाहिजे. दुसरं तिथं कोण नव्हते, ते आर.आर. पाटील होते. कॉलेजच्या काळापासून नंतरच्या काळामध्ये पक्ष संघटनेत आले, जिल्हा परिषदेमध्ये गेले. जिल्हा परिषदेमध्ये सांगलीच्या ती जिल्हा परिषद त्यांनी गाजवली त्या वयामध्ये. आणि नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगलीच्या लोकांनी, तासगावच्या लोकांनी, कवठेमहांकाळच्या लोकांनी त्यांना विजयी केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारचा एक उत्तम वक्ता आणि लोकांच्या प्रश्नाची मांडणी करणारा एक सदस्य म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहायला लागलो. आज त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगलीने दोन कर्तृत्ववान माणसं दिली, एक आर.आर. पाटील आणि एक आज या ठिकाणी हजर आहेत जयंतराव पाटील. ही आम्हा सगळ्यांच्या मनात राहिलेली गोष्ट आहे.